नमस्कार भावांनो बहिणींनो, अहो काय सांगायचं, गाडी घरात आला नाही, आमचा मूडच गेला. आम्ही पप्पाच्या मागं लागलो होतो, पप्पा म्हणलं आलं तरच घ्यायचं, फोन नाही लावत म्हणलं. आम्ही आता बसलोय बघा. शाळेत येताना लय डोक्याला ऊन लागलं बघा, येऊ वाटत नव्हतं, पण पप्पा गेलत बघा कुठं तर, मलाच माहित नाही, पण हो म्हणलं गेलतो तिकडे कुठं तर, पण सांगितलं नाही कुठं गेलं. आज काय ऊन ऊन कमी झालं, काय खेळायचं?
लपाछपी, लंगडी, खो खो.
खो खो खेळायचं का लपाछपी खेळायची का लंपट खेळायचं का बॅट बॉल खेळायचं?
खो खो. खो खो.
लपाछपी खेळणार आहे बघा आम्ही. ऊन खाली झाल्यावर 6 वाजता बघा. आता आम्ही बसलोय, लय ऊन पडलंय बघा, आता लय ऊन पडलंय बघा, म्हणून आम्ही इथं बसलोय. आणू झोपली या, झोपली आणू बघा. आम्ही आता आम्ही इथं काय तर आपडी तुपडी खेळतो बघा. टाका टाका. आपडी तपडी गुळाची तपडी, बाबा हीच कांद. आपडी तपडी गुळाची तपडी हीच कांद. आपडी तपडी गुळाची तपडी हीच कांद. आपडी तपडी गुळाची तपडी हीच कांद. अर्धर की माझा कांद. आपडी तपडी गुळाची तपडी हीच कांद. आपडी तपडी गुळाची तपडी हीच कांद. आपडी तपडी गुळाची तपडी हीच कांद. आपडी तपडी गुळाची तपडी. चाव. अजून आम्ही एक खेळ खेळतो बघा.
आंबा.
आंबा पिकला ते थांबा, मी म्हणते.
का?
धर धर घे. अजून एक, दोन्हीचे दोन्ही. आंबा पिकला का?
होय.
कशानं कापू?
चाकू.
ए, काढू चाकू नका का?
चाकू.
सीताफळ पिकलं का?
होय.
कशानं कापू?
कोयत्यानं.
खचक. काय म्हणते ती? चाकू पिकला का?
होय.
कशानं कापू?
चाकून.
खचक.
मागं घे घे.
खचक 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 खचक. कलिंगड पिकलं का?
होय.
कशानं कापू?
चाकून. कोयत्यानं.
खचक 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 खचक. पपई पिकली का?
होय.
कशानं कापू?
चाकून.
फणस पिकली का?
का होय.
कशानं कापू?
कोयत्यानं.
द्राक्ष पिकली का?
का होय.
कशानं कापू?
कोयत्या.
राजभर पिकली का?
होय.
कशानं कापू?
चाकून.
हत्ती कुठे गेले?
गावाला.
गावाला. गावासनं काय आणलं?
केरे.
त्याचं काय केलं?
शिकलं. शिकलं.
ती खाल्लं का काय केलं?
पोटात खाल्लं.
खाल्लं.
हा.
आणि खाल्लं आणि कुठे गेलं?
पोटात. माझं झालंच नाही.
आता आम्ही अटक मटक खेळणार बघा. टाका, एकच हात टाकायचा. अटक मटक चिमणी चटक, चिमणीच्या घरी पाहुणा आला, तूप नाही म्हणून रुसून पुसून गेला. हात खाली कर असं. अटक मटक चिमणी चटक, चिमणीच्या घरी पाहुणा आला, तूप नाही म्हणून रुसून पुसून गेला. तू म्हणू नको, कुणी कुणी म्हणू आहाग म्हणा. अटक मटक चिमणी चटक, चिमणीच्या घरी पाहुणा आला, तूप नाही म्हणून रुसून पुसून गेला. अटक अटक मटक चिमणी चटक, चिमणीच्या घरी पाहुणा आला, तूप नाही म्हणून रुसून पुसून गेला.
ला ला.
अटक मटक चिमणी चटक, चिमणीच्या घरी पाहुणा आला, तूप नाही म्हणून रुसून पुसून गेला. अटक मटक चिमणी चटक, चिमणीच्या घरी अगं घरी पाहुणा आला, तूप नाही म्हणून रुसून पुसून गेला. घालू.
आपली दोन, तुझी दोन.
माझी एक.
एक, दोन, ते अरे आठ. कुठलं गेलं बापू? ही घाल, ही गेलंय का असं?
करंगली गेले.
अटक मटक चिमणी चटक, चिमणीच्या घरी पाहुणा आला, ए आला, तूप नाही म्हणून रुसून पुसून गेला.
ला.
अटक मटक चिमणी चटक, चिमणीच्या घरी पाहुणा आला, तूप नाही म्हणून रुसून पुसून गेला.
उठून गेला. ते दोन माझ दोन.
अटक मटक चिमणी चटक चिमणीच्या घरी पाहुणा आला, तूप तूप नाही म्हणून रुसून पुसून गेला.
माझ दोन गेली.
अटक मटक चिमणी चटक चिमणीच्या घरी पाहुणा आला, तूप नाही म्हणून रुसून पुसून गेला.
चूप नाही.
अटक मटक चिमणी चटक चिमणीच्या घरी पाहुणा आला, तूप नाही म्हणून रुसून पुसून गेला.
हा.
अटक मटक चिमणी चटक चिमणी चिमणीच्या घरी पाहुणा आला, तूप नाही म्हणून रुसून पुसून गेला.
बापूजी दोन माझे.
अटक मटक चिमणी अगं चिमणी चटक चिमणीच्या घरी पाहुणा.
दिदे. अगं दिदे.
आता थोडा खेळ राहिलाय बघा, पुन्हा पुन्हा खेळतो. पुढच्या व्हिडिओत भेटूया. Bye bye.
Bye.